नमस्कार, Kiran Shinde या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. एक शेतकरी असतो पहा, काय एक शेतकरी असतो, त्या शेतात ना कुत्रा असतं, शेतीची रखवाली करायला कुत्रा असतं. त्या कुत्र्याचं नाव त्यानं मोती असं ठेवलेलं असतो, काय मोती ठेवलेला असतो. तो रोज आहे ना सकाळी संध्याकाळी शेतात, म्हणजे सकाळी शेतात येताना आहे ना भाकरी घेऊन यायचा आणि घरी गेल्यावर आवर्जून मोतीसाठी संध्याकाळी येऊन भाकरी द्यायचा. शी काय झालं, रोजच्यासारखा आला मालक आणि विसर भाकर आणायची त्यांनी त्या दिवशी विसरली. मग त्याला काय विचार येतो मालकाला, असं ना तसं आपल्याला मोती सोडायला येतोय रोज आणि मला घरी सोडून तो शेतात येऊन बसतो. मग आता परत येण्यापेक्षा त्याला तिथंच आहे ना खाऊ घालून मग पाठव असा विचार करतो. मग तो आहे ना कुत्र्याला बोलत बोलत घरी घेऊन जातो. गाडीच्या मागे धावत धावत कुत्रं घरी जातं आणि घरी गेल्यावर तो त्या कुत्र्यासाठी घरात गेला आणि कुत्र्यासाठी भाकर आणला, म्हणजे मोतीसाठी भाकर आणला त्याच्या. मग तो आहे ना मोतीला बोलायला भाकर दिला. मोती तिथं खाण्याऐवजी भाकर घेऊन धावत शेताकडे यायचं त्याचं लक्ष, म्हणजे त्याच्या लक्षात आलं आपल्याला शेताकडे जाऊन खायचं आहे आरामशीर. मग तो विचार करतो असा. मग तो येत असतो आणि येता येता मध्येच वाटत आहे ना छोटीशी नदी असते. मग ते ना पाहतो वाकून, पण पाहिल्यावर त्याला स्वतःचंच आहे ना चित्र दिसतं, पण त्याच्या तेवढं लक्षात येत नाही. काय त्याच्या तेवढं लक्षात नाही. त्याला काय वाटतंय, अजून एक कुत्रं आहे तिथं खाली, ती पण माझ्यासारखंच भाकर घेऊन पळत आहे, त्याला असा भास होतो. आणि तो पाहतो राहतो, पाहत राहतो आणि तो पाहत राहतो, पाहत राहतो आणि एकाएकीच त्याच्या ध्यानात येते कुत्र्याच्या, चला आज तर काय लॉटरी लागली बाबा म्हणतो, काय आपण आपल्याला मालकाने तर भाकर दिलीच, आपल्या तोंडात आहे आणि ह्याची पण हिसकाटून घेऊन जाऊ, म्हणजे दोन्ही भाकरी आरामशीर शेतात बसून खाऊ, असं कुत्र्याचा विचार होतो. आणि त्या समोरच्याला कुत्र्याला त्यांना भुंकतो, त्याला काय वाटलं, भुंकल्यावर तो भाकर टाकून पळून जाईल असं वाटतं त्याला. पण त्या कुत्र्याला भुंकल्यामुळे, मोतीने त्या कुत्र्याला भुंकल्यामुळे त्याच्या तोंडात भुंकताना त्या तोंडातली भाकर खाली पडते, भुंकताना त्या तोंडातली भाकर खाली पडते, पाण्यात खाली पाण्यात पडते. मग भाकर पाण्यात पडल्यामुळे तो विचार करतो की अरे च्या, भाकर तर आपली पडली आणि हे काय, हे आपणच दिसतोय स्वतःच. पहा, त्या कुत्र्याने इतका लोभ, म्हणजे त्याला ना इच्छा झाली, लोभ किती झाला की एका भाकरीने त्याला ना त्याचं पोट भरत नाही, नाही एक भाकर दिली तर त्याचं समाधान नाही झालं, म्हणून त्यानं दुसऱ्या भाकरीची अपेक्षा केली आणि हातात हाय ती पण घालवून ठेवली. ह्या गोष्टीचा तात्पर्य एवढाच, आपल्या हातात आहे ना तेवढाच विचार करा, आणखीन पाहिजे ह्या विचाराने हातातला आहे ना ते पण निघून जाईल. काय लोभ हा माणसाला जास्त नसू नये, कारण की लोभ हा हात करतो, है की नाही? आता सध्या हाय हातात तेवढ्यात समाधान मनाला शिका. काय त्या लोभापा अजून आणखीन पाहिजे, या लोभापायी ह्या हातातलं आहे ना ते पण निघून जाईल, बरोबर आहे का नाही? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब तर तुम्ही नक्कीच करणार. धन्यवाद.